नमस्कार. आज एकादशी आषाढीच्या निमित्ताने धाकटे Pandharpur म्हणून ओळखले जाणारे kandhar तालुक्यातील उमरज येथील संत नामदेव महाराज मठ संस्थान येथे भक्तांची वाढली गर्दी. चला तर पाहूया आमचे सहसंपादक अनिल वट्टमवार सरांकडून.
हे धाकटे Pandharpur उमरज या नगरीमध्ये श्री संत नामदेव एकनाथ नामदेव महाराज यांच्या मोठ्या संख्येने लोक दर्शनासाठी येतात आणि आमच्या या kandhar तालुक्यामध्ये सर्वात प्रसिद्ध असं एक धाकटे Pandharpur या नावाने ओळखल्या जाते आणि दर महिन्याला 15 दिवसाला प्रत्येक माणूस हा दर्शनासाठी येतो. सगळ्या संपूर्ण खेड्यापाड्यातील संपूर्ण मंडळी दर्शनासाठी हमखास लहान लहान बालक, वयोवृद्ध पूर्ण मंडळी हमेशा दर्शनासाठी येतात. आणि मी पण दर पंधरवाड्याच्या एकादशीला दर्शनासाठी मंदिरामध्ये येत असतो.
हां, तुम्ही इथं काय शिकता? किती विद्यार्थी आहेत तुम्ही?
20.
कोण शिकवते तुम्हाला?
निळकंठ महाराज महाराज. निळकंठ महाराज महाराज.
हां, हे किती दिवसाचा कोर्स असतो तुमचा? किती दिवस शिकवले जात तुम्हाला? वर्ष. आता तुम्हाला येतं का पखवाज वाजता? बरं, हे वाजून तुम्ही काय करणार आहेत नंतर मग? हे छंद म्हणून शिकता की काय शिकता तुम्ही? बरं, इथं तुमची सगळी सोय व्हायची जाते. बरं, ठीक आहे, धन्यवाद. थोडं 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 बाई.